श्री गणेशाय नमः.
हॅलो, हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर सगळे कसे आहात? तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार. तर आत्ता माझी आंघोळ वगैरे आवरलेली आहे, सगळं घर वगैरे झाडून वगैरे घेतलेलं आहे. तर आता रांगोळी काढून घ्यायची आहे. बाहेरचा व्ह्यू दाखवते. चिमण्यांचं किलकिल किलकिल किल चालू आहे पहा. तर इथे एक चिमणी आहे, दिसते का पहा तुम्हाला. तर हे पहा, आता ह्या झाडावरती किती चिमण्या बसलेल्या आहेत बघा. 4 ते 5 चिमण्या एका झाडावर बसलेल्या आहेत. तर आम्ही इथे पाठीमागे चिमण्यांना तांदूळ वगैरे टाकतो आणि पाणीसुद्धा त्यांना वाटीमध्ये प्यायला ठेवतो, म्हणून इथे भरपूर चिमण्या येतात. तर इथे पहा, मी कुकर लावण्याची तयारी करत आहे. तर आमटीसाठी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि तांदूळ देखील घेतलेले आहेत. तर मी पहिला आता कुकर लावून घेते. डाळीमध्ये मी ते शेवग्याच्या शेंगा देखील टाकलेल्या आहेत. तर कुकर लावण्याच्या आधी मी गॅसवरती चहा ठेवलेला होता. तर चहाला देखील आता उकळी आलेली आहे. तर त्यामध्ये मी दूध घालून घेते आणि छोट्या गॅसवरती ठेवते, म्हणजे दूध घातल्यानंतर एकदा उकळी येऊ दे. आणि मोठ्या गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. आता गॅस कट्टा थोडं पुसून घेते, पाणी वगैरे सांडलेलं. तर आता चहा पिण्या अगोदर मी धूपबत्ती ओवाळून घेते. बाकीच्या देवांना आरती किंवा उदबत्ती वगैरे आपण लावतो, पण जे महालक्ष्मीचं श्रीयंत्र आहे त्याला धूपबत्तीच ओवाळायची असं आम्हाला कोणतरी सांगितलेलं आहे. त्यामुळे मी त्याला फक्त धूपबत्तीच ओवाळते. तर धूपबत्ती ओवाळून घेते. तर आज मी तुम्हाला भरली वांगी बनवून दाखवणार आहे माझ्या पद्धतीने. खूप छान लागतात भाकरीसोबत आणि चपातीसोबतही. तर ह्या बघा, नवीन शेवाळ्या करून आणलेल्या आहेत. तर ह्या आता डब्यामध्ये पॅक करून ठेवण्याआधी यातल्या मी थोड्या शेवाळ्याचं उपीट करणार आहे. तर या 2-3 दिवसाच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला शेवाळ्याचं उपीट दाखवलं होतं, त्यामुळे परत रिपीट तेच तेच नको म्हणून मी आता इथे रेसिपी दाखवली नाही. तर फक्त आपण आता वांग्याची भाजी, तर भरलं वांगं कसं करायचं हे पाहूया.
हे कांदे आता छोटे छोटे राहिलेले आहेत, कारण उद्या आमच्या गावचा बाजार असतो, तर उद्या कांदे आणणार आहे. तर मी आता पाठीमागे जे साठवणीतले ठेवले त्यातले 2 मोठे कांदे घेणार आहे. तर हे 2.
तर इथे आपण आता भरली वांगी करण्यासाठी पहिला मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे पहा, मी शेंगदाणे घेतलेले आहेत 2 चमचे. शेंगदाणे थोडेसे भाजले की त्यामध्ये अर्धा चमचा आपण तेल टाकून घेणार आहोत. तर इथे पहा, खोबरे थोडेसे चिरून घेतलेले आहे, 1 चमचा होईल इतकं. तर ते सुद्धा त्यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याला देखील चांगला खरपूस रंग येऊपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पहा 1 चमचा धने टाकायचा आहे आणि 1 चमचा तीळ टाकायचा आहे आणि अर्धा चमचा जिरे आणि हे सगळं व्यवस्थित असं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे.
आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित भाजल्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा देखील थोडासा भाजून घ्यायचा आहे. तर हे मिश्रण पहा आता आपलं भाजून झालेलं आहे. आता ह्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर हे इथं पहा मी आता मिक्सरमधून बारीक वाटण करून घेतलेलं आहे या मसाल्याचं. तर आता आपण वांगीसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पहा. आता या वाटणामध्ये आपल्याला 1 चमचा चटणी टाकून घ्यायची आहे आणि चवीपुरतं मीठ देखील टाकायचं आहे. तसेच थोडासा मी हे पहा 1 चमचा होईल इतका गरम मसाला घेतलेला आहे. आणि इकडे पहा ही वांगी देखील अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहेत, म्हणजे एकात 6 भाग होतील अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. किडकी वगैरे आहेत का ते पाहून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर इथे पहा फोडणीसाठी थोडंसं जिरं टाकून घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेला अगदी थोडासा कांदा टाकलेला आहे. कांदा टाकण्याची काही गरज नाही, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही टाकले तर चालेल. फक्त आपण जे लाल तिखट टाकतो ते करपू नये म्हणून थोडासा कांदा टाकायचा आहे. तसेच मी इथे 1 चमचा डाळीचं पीठ टाकलेलं आहे. डाळीचं पीठ थोडंसं परतून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ भाजलं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट म्हणजे आपण चटणी टाकणार आहोत. चटणी देखील थोडीशी परतून झाली की त्यामध्ये आपल्याला भरून ठेवलेली वांगी टाकायची आहेत. वांगी थोडीशी परतून घ्यायची आहेत आणि त्याच्यावरती प्लेट झाकून ठेवायचं आहे. लगेच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं नाही, तेलावरतीच थोडंसं शिजू द्यायचं आहे. तर इथे पहा वांगी आपली तेलामध्ये छान भाजलेली आहेत. आता आपल्याला यामध्ये जे आपण शिल्लक राहिलेल्या मसाल्याचं पाणी केलं होतं ते ओतायचं आहे. तर मी तर पाणी थोडं जास्तच ओतलेलं आहे, कारण आमच्या घरामध्ये अगदी जास्त शिजलेली वांगी लागतात, पण भरली वांगी ही थोडी कच्च्यामध्ये चांगली लागतात, तर तुम्ही पाणी थोडंसं कमी.
तर इथे पहा, आपलं भरलं वांगं तयार झालेलं आहे. तर किती दिसायला देखील छान दिसत आहे पहा आणि खायला देखील खूप छान लागतं. यामध्ये मी थोडासा गुळाचा खडा देखील शिजताना टाकला होता, ते सांगणं तुम्हाला विसरलं. तर अशा पद्धतीने एकदा नक्की वांगं करून बघा आणि मला सांगा. तर इकडे पहा, पाऊस देखील बाहेर सुरू झालेला आहे. आता एक 4 दिवस झालं रोज सकाळी सकाळी आमच्याकडे असा पाऊस सुरू होतो. तुम्ही कुठे राहता आणि तुमच्याकडे देखील पाऊस चालू झाला आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी जे शेवाळीचं उपीट बनवलं होतं ते मी तिकडच्या गॅसवरती ठेवणार आहे आणि ह्या गॅसवरती बघा आपण वरण फोडणी टाकणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. तर इथे पहा, गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचाच फक्त तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चिटकी हिंग टाकलेला आहे, थोडंसं जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची 5-6 पानं आणि 4 कुड्या लसणाच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता हे थोडं परतलं की थोडीशी त्यामध्ये हळद टाकायची आहे, कारण हळद आधी टाकली तर जळेल म्हणून नंतर टाकून घ्यायची आहे. आणि थोडंसं यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि ह्या पाण्याला उकळी आली की यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली डाळ होती ती टाकणार आहोत. तसेच थोडंसं चवीपुरतं मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघा, आपल्या फोडणीला उकळी आलेली आहे. यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती ओतणार आहोत. आता परत थोडीशी आणि एक उकळी आणायची आहे. तर आता इथे पहा, वरणाला आपल्या उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर पहा, वरण आपलं तयार आहे. गरम गरम भाताबरोबर हे वरण फोडणीचं खूप छान लागतं. तुम्ही देखील करून पहा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.